थर्टी फर्स्टची पार्टी साजरी करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेला ग्राहक जर अतिमद्यधुंद झाला किंवा तो हँगओव्हर झाल्यास त्याला शक्यतो घरी सोडण्यासाठी तुमच्याकडे चालक ठेवा. खाजगी वाहन चालकांचे क्रमांकही उपलब्ध ठेवा, असा महत्त्वपूर्ण सल्ला ठाणे वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिला आहे. ठाण्यातील हॉटेल चालकांनीही पोलिसांच्या या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं राठोड यांनी सांगितलं. नवीन वर्षाची पार्टी साजरी करण्यासाठी मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांची कारवाई होणार आहे. परंतु अपघात टाळण्यासाठी कोणी जर अतिमद्यधुंद झालाच तर त्याला तशा अवस्थेमध्ये वाहन चालवण्यास अटकाव करा. तुमच्याकडे पाच ते सहा अतिरिक्त वाहन चालक उपलब्ध ठेवा. गरज पडली तरच खाजगी कार चालकांचे मोबाईल क्रमांक ठेवून तशी वेगळी उपलब्धताही ठेवा. एखाद्यानं मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास स्वतःबरोबरच रस्त्यावरील प्रत्येकासाठी ते धोकादायक ठरतं. त्यामुळे अशा ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी हॉटेल चालकांनी उपाययोजना करणं हे हॉटेल चालकांचंही कर्तव्य असल्याचं महत्त्व उपायुक्त राठोड यांनी त्यांच्या कार्यालयात झालेल्या हॉटेल चालकांबरोबरच्या बैठकीत पटवून दिलं. यावेळेला ठाणे शहरातील पस्तीस हॉटेल चालक, सहाय्यक पोलीस आयुक्त कवयित्री गावित तसंच वाहतूक शाखेचे अधिकारी उपस्थित होते.